बीड शहरालगत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर औरंगाबाद नाव हटवून छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करण्यात आले. सदर नामकरण लावण्याचे काम आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून हा वाद सुरू होता. छत्रपती संभाजीनगर नाव टाकावे व औरंगाबाद नाव खोडावे अशी अनेकांची मागणी होती. याची दाखल घेतल्यानंतर प्रशासनाच्या मान्यतेनुसार धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर बीड शहरालगत I R बीच्या वतीने असलेले औरंगाबाद हे नाव खोडून त्या ठिकाणी दर्शवणाऱ्या फलकावर औरंगाबादऐवजी छत्रपती संभाजीनगर हे नाव लिहिण्याची मोहीम आजपासून सुरू करण्यात आली आहे. यामुळे अनेक ठिकाणी जिथे जिथे औरंगाबाद हे नाव होते त्या ठिकाणी ते नाव खोडून त्या ठिकाणी I R बीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर असे नाव लिहिले आहे. या मोहिमेला आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता सुरुवात करण्यात आली. यामुळे सर्व छत्रपती प्रेमींनी सरकारचे आभार मानले आहेत.